माता रमाईने लिहिलेलं पत्र साहेबांच्या हातात पडतं तेव्हा काय होतं? आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. रामूच्या हातून पत्र गेलं बा भीमाला, छातीवरती कोसळला तो संकटाचा भाला. पत्राच्या द्वारे साहेबांना एक कळविण्यात आले, माझ्या पोटी आपल्या बाळ गंगाधरचा जन्म झाला. पण तो गंगाधर बिना पाण्याचा सोडून गेला. पण शिका साहेब तुम्ही माझी काळजी नका घेऊ, पण तो आपला गंगाधर आपल्याला सोडून गेला. पण त्या हातामधलं पुस्तक तुम्ही खाली नका ठेवू. माझ्या साहेबांच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. या समाजाच्या साठी दिवस रात्र साहेब जागले. हे हातामधलं पुस्तक त्यांनी खाली नाही ठेवलं, म्हणून या समाजाचे लेकर स्वाभिमानाने जगले.
पोटी लेकरांची माय पाहिली,
D J Will.
Ramai दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.